मित्रांनो, तुम्ही ही चाहत्यांची गर्दी पाहताय. जे लोक बघाय येतात त्यांना कारण विचारूया, का बकासूरला एवढे गर्दी, कारण काय, तुम्ही काय सांगाल?
bakasur
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sandy n Yadav बैलगाडा शर्यत या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा आणि त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा.
bakasur बघ बघण्यासाठी खूप आवडतो, दिसायला बारकाय पण मूर्ती लहान पण कीर्तिमान आहे बकासूरची, त्यामुळे बघायला आलो त्याला.
हां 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 बर हां, कुठलं गाव?
गाव ओंड.
बर. आता मित्रांनो, काय काय ब- आपण मालकांची घेतली सगळ्या गोष्टी, पण ज्यांच्यामुळं bakasur मोठा होतो असे प्रेक्षक बैलगाडा च- चाहता वर्ग का बैल का बैलाला बघायचं ह्या बकासूरच्या?
bakasur आवडीचा बैल आहे आमचा.
अं, का आवडीचा, कारण काय? हा,
बारीक बैल आहे पण लय पळतो.
लय पळत आहे म्हणून आवडतं. तो तुम्हाला?
बैल शून्यातून तयार झालेला आहे म्हणून बघायला.
हा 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 होय, म्हणून का, म्हणून एवढी गर्दी.
होय.
मित्रांनो, आज काय करू, bakasur तर अं, सगळ्या मुलाखती झाले, जसं सांगितलं, प्रेक्षक का का एवढं प्रेम करते, काय तुम्ही काय सांगाल,
bakasur एक नंबर बैल आहे.
कशामुळं?
तो जातीचा नसून साधा असून सुद्धा एवढा पळतोय, त्यामुळं आम्ही मिरज मिरजहून आलेलो आहे.
होय, तु तुम्ही कुठून आलाय बघाय? मिरजवरनं. तुम्ही काय सांगाल, का बकासूरला बघाय का आलाय?
बकासूरला लांबून आम्ही शाहूवाडी तालुक्यातून बघायला आलोय, कारण bakasur bail असा आहे की साधा बैल आहे आणि बैल नादखुळा पळतोय.
कारण म्हणून तुम्ही आलाय.
होय होय होय, खास bakasur बघायसाठी आलोय आम्ही.
मित्रांनो, म्हणजे असे काय काय प- जे फॅन फॉलो आहे बकासूरचे, ते बकासूरला पाहण्यासाठी येतात. तुम्ही का आलाय हो? काय कारण आहे bakasur का आवडतो?
bakasur आवडतो त्याचा पळावर.
पळावडतो. बर, तुम्हाला का आवडतो bakasur?
बकासूरचे म्हणजे राक्षस प्रवृत्तीची म्हणजे जी ताकद आहे ते म्हणजे पळण्याची जी हिंमत आहे ते ताकद त्याचं कुणाचा अंत लागणार अशी ताकद आहे त्याची.
हा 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 होय, तुम्ही कुठ?
ते बघण्यासाठी खास bakasur म्हणजे काय आहे ते बघायसाठी खास लाडेगाववरून आलो आहे आम्ही.
हा, बर, कुठं आला लाडे का?
वशी लाडेगाव इकडे बारा किलोमीटरवरून.
बर बर. मित्रांनो, खूप सारी क्रेज आहे बकासूरची आता.
दैवी दैवी शक्तीचा आहे bakasur, म्हणजे दैवी शक्तीचा एक प्रकार आहे बकासूरचा, की असं ह्या महाराष्ट्रात खरोखर देवानं अशी कृपा केली आहे की bakasur बाबतीत की दैवी शक्तीच आहे बकासूरची, त्याला अंत नाही बकासूरच्या याला.
हा, बर, होय, म्हणून तुम्ही bakasur चाहताय.
हो हो.
हो हो. तुम्ही का हो का चाहताय? काय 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 जण येतात, काय काय जण रॅन्डमली घेऊ आपण. काय का म्हण तुम्ही आलाय बकासूरला बघाय?
बकासूरला पाहण्यासाठी आम्ही आलोय.
काय कारण काय, पण काय एवढे क्रेज?
बकासूरच्या पळ पाहण्यासाठी आम्ही येतो.
होय, बर
आम्ही सर्व बकासूरचं फॅन आहोत.
बकासूरचा फॅन आहे आम्ही.
बर बर. जसं तुम्ही सांगितलं, तुम्ही का आलाय बकासूरला एवढं बघाय?
स्पीड बघून पळतो एवढा, त्यामुळे आलोय बघायला त्याला.
हम्म, हम्म, हम्म. चालेल चालेल. मित्रांनो, अनेक जण फोटोही काढतात अं, मंडळी. आता बाबा, तुम्ही फोटो काढले का हो bakasur बरोबर फोटो काढायचा किंवा एक घ्यायचे, कारण काय, का आवडतो बैल ह्यो?
हो.
हम्म
बैल जरा पळतोय चांगला म्हणून आवडतो.
हम्म म्हणून फोटो काढला. लय आवडीचा बैल आहे का?
आवडीच आहे.
बर बर, चला. खूप साऱ्या आता तरुण वर्गात ही फेमस आहे. कारण काय?
पळतो तसा जास्त.
जास्त पळतो ऐकून आहे म्हणून.
ऐक हो.
बर, तुम्ही काय सांगाल?
मी आहे खास कोल्हापूरचा आणि खास बकासूरची शर्यत बघायला इथं आलेलो आहे.
हा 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 हा
तो आमचा कराडचा मित्र आहे, त्यांनी सांगितलेलं इथं बकासुर येणार आहे, त्यामुळे आम्ही बकासूरची शर्यत बघायला आलेलो आहे आणि बैल आवडत आहे आपल्याला.
हा होय, म्हणून आवडतो बकासुर. आवडीचं प्रत्येकाचं कारण वेगवेगळं आहे. तर तुम्हाला काय आवडतोय बकासुर? बकासुर बघायला मित्रांनो काय काय तुम्ही तुम्ही काय सांगाल? आता जसं आपण म्हणतो की बैलगाड्या चाहते बी आहेत, पण त्या बैलगाड्याच्या चाहत्याप्रमाणे बकासूरचे चाहते वाढलेत, कारण काय?
चाहते वाढले कारण म्हणजे असं की शरीरवृष्टी जेवढी बाकीच्या बैलांसारखी बघावी तेवढी नाही.
हम्म
बैल असा लहान आहे त्यामुळं, आणि जेवढी बैलं पळतात त्यांची शरीरवृष्टी आणि बकासूरची शरीरवृष्टी यात खूप फरक आहे.
हम्म म्हणून तुम्ही बकासूरचा फॅन.
त्यामुळं आम्ही बकासूरचं फॅन.
बर, अजून का तो तुम्ही कोण आला? अजून कोण आलाय? कोण आलाय? तुम्ही का आलाय बकासूरचं बघाय?
बैल बघावं म्हटलं कसा दिसतोय काय दिसतोय.
होय, हा
पहिला बघितलेलं जकीनवाडीत, त्यावेळी एक लाख रुपयाचं बक्षीस म्हणजे मैदान होतं, पहिल्यांदा बघितलेलं.
हा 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 बर, म्हणून चाहते बकासूर.
म्हणजे आगळा वेगळं रूप आहे बैलाचं, म्हणून हो म्हणून चाहते.
बर, बघा अजून कोण? तुम्ही बोलणार? तुम्ही बोलला. बकासूरला का बघायला?
टॉपचा बैल आहे, नामांकित बैल आहे म्हणून आलो बघायला.
होय, का आवडतो बैल?
बैल एक नंबर करतो, जाईल तिथं प्रत्येक शर्तीत जाईल तिथं नाव काढतो आणि लोकांची लोकप्रियता आहे जास्त बैलाबद्दल.
हम्म हम्म का पण तुम्हाला काय आवडतं?
बैल आहेच तसा हो, तो शरीररचनेनं बारका जर असला तरी नावानं त्याच्या कार्यानं तो मोठा आहे.
बरं बरं बरं, म्हणून आवडतो. तुम्हाला कुठून आलाय तुम्ही?
आम्ही इथलंच आहे, कामेरीतला आहे.
बरं, तुम्हा तुम्ही बरं, का आवडतोय बैल?
आम्ही बहे बोरगाव. आज पहिल्यांदाच आलोय आम्ही बकासूरला बघायला आलोय.
हम्म, हो का?
हो.
बरं, का आवडतोय बैल?
बैल पळायलाच एक नंबर आहे, जायला तिथे एक नंबर असल्यामुळे त्याला ते बघायला आलोय आम्ही.
वेगळं पण असतं बैलाच्यात म्हणून का?
हम्म, हम्म.
बरं, बघा मित्रांनो, हे फोटो काढतात का?
होय.
बैल का आवडतोय बकासूर?
महाराष्ट्रात नाव गाजवले बकासूरनं आणि पहिल्यांदा संधी मिळाली ना आमच्या भागात येऊन बकासुर बघायची, म्हणून बकासुर बघायसाठी आलो.
हम्म हम्म बर, अजून काय सांगाल? का बकासुर का आवडतोय तुम्हाला अजून?
पूर्ण म्हणजे बैल मापाला बिपाला पुरा हे आहे, तरी पण चांगल्या चांगल्या बैलासनी घायला आणले.
म्हणून आवडतो.
जातीवंतपणा नसून सुद्धा खिलार म्हणजे गावठी टाईप असून सुद्धा पण बैलाकडे बघण्याचा दृष्टिकोन चांगला आहे ना त्यामागचा.
हा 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 तर आता बघू बाबा, तुम्ही मधूनच आला की नाही? बघितला नाही पळताना? बर बर, ठीक आहे. अजून तुम्ही तर आपण पाहतोय म्हणजे हा पैलू आपल्याला खरं जाणायचं होतं, लोक बकासूरच्या पायी का वेड आहेत, काय का तुम्ही बकासूरच्या चाहते आहेत?
काय नाही, चांगला पळतोय म्हणून.
होय, काय आवडतं अजून?
होय. बैलात आवडण्यासारखं काय नाही, चांगला आहे, पळतोय चांगला.
हा नाही पण आवडतं. बर, तुम पहिल्यांदाच आलाय तुम्ही?
पहिल्यांदाच आलोय आम्ही बघाय.
पहिल्यांदाच आलोय बा.
काय बकासूरचं काय ऐकून होता?
ब बकासुर का पळतोय चांगला. तो बकासुर म्हणजे बकासूरच आहे.
हम्म. होय, म्हणून तुम्हाला आवडतोय.
आवडतो.
बर, भरपूर गोष्टी. तुम्ही कुठला?
आम्ही हायतलंच.
होय, काय बकासूरला काय आला बघा? कारण कारण
हो, बघाय आलो बकासूरला. कारण बकासूरची चर्चा तशी झालेली आहे हो, आणि बकासूरनं केलंय तसं.
चर्चा झालेली आहे. बर,
मैदान हलवल्यात.
मैदान सगळे ही केलेत. हा, होय, म्हणून
हलवल्यात त्यामुळे बकासूरची बऱ्यापैकी म्हणजे भागात म्हणजे महाराष्ट्रात चर्चाच आहे.
होय, म्हणून तुम्ही ही आता
आमच्या भागात ह्या पहिल्यांदाच बकासूर आल्यामुळं.
म्हणून बघायला आलाय.
हो.
बर, अजून तुम्ही काय सांगाल?
बघा तो बघा, आहे का पळतोय बघा.
तुम्ही काय का बकासूरला का बघा?
बोल की.
काय तो दिसायला बी चांगला आहे आणि प त्याचा पळ वगैरे एकदम चांगला आहे.
बर, हा,
आपल्याला आवडतो आधी आपल्या हृदयातच बसलाय बकासुर.
म्हणून येत आहे, म्हणून फॅन फॉलोइंग येत.
हो.
चला, अशा पद्धतीनं बकासूरचे चाहते आहेत इकडे इकडे आहेत. आलाय काय कारण?
बकासूरला बघायला आलोय. बकासूर अं, बकासूरला बघितल्यागत बघितल्यावर आपल्या कोणतरी असल्यागत वाटतं, घरचं कोणतरी असल्यागत वाटतं त्याकडे बघितल्यावर.
काय कारण?
काय असं काय माहिती नाही, पण एक असं वाटतं, एक नाळ असल्यागत असं वाटतं. कुठल्या बैलावर वाटत नाही, पण पहिल्यांदा त्याच्याकडे बघितल्यावर वाटतंच.
होय, साधं बकासूरचं साधं असणं हेच.
हेच त्याचं मोठंपण आहे.
होय,
कोणी काय म्हटलं तरी पण सगळ्यांना ते वाटतं, एक आपली नाळ असल्यागत, घरचं कोणतरी असल्यागत वाटतं.
बर, होय, असे चाहते मंडळी आहेत. आज बकासूरचे चाहते मंडळी एक वेगळा विषय घेऊया. आता बकासूरचा आपण चाहत बघ बघू शकता, चाहते वर्ग प्रचंड लाभलेला बैल आहे. तुम्ही बघायला आला, कारण काय बकासूरला काय एवढं?
बकासूरला पहिल्यांदा स- सोनेरा केसरीमध्ये बघितलेलं, चिंचणी अंबपला झालं मैदान तिथं, तेव्हापासून आवडायला लागलाय बस बकासुर.
हा, हम्म हम्म
सोशल मीडियावर पण बघतोयच, काय शेवटच विषय.
हम्म चालेल. लय जवळ न साव लय वेळ बसलाय बघत, का कारण काय बकासूरला एवढं चाहते असं ना? काय बोलण्यात लोक बोलत नाही ना, काय असते काय काय लोकांना बोलता येत नाही.
तसा नावाजलेला बैलच आहे हा.
हा, काय?
बैलच तसा नावाजलाय ना हा.
होय, तुम्ही पाय
आम्ही लांब आलोय, वारण्याहून बघायला आलो, खास बैलासाठी बघायला इकडे आलोय आम्ही.
होय, काय कारण काय पण?
अहो, ते म्हणजे एकदम गावठी बैल आहे तरी सुद्धा पळतो ना.
होय, गावठी.
त्याचं शरीर नाही काय नाही, बघितलं तर म्हणणार कोण पळणार बी नाही.
बर, वा. बाबा आलेत, बाबा आलेत. तुम्ही कुठलं गाव तुमचं?
कामेर.
का बैल बघताय? तुमच्या आयुष्यात बैलगाड्याला बघितलं, पण इकडं काय एवढं बकासूरला बघ?
बघितलेला होता, परंतु याचं नाव प्रसिद्ध झाल्यामुळं त्याचं हे सर्व लोक बघायला आले ते, आणि गरीब माणसाचा बैल आहे म्हणून बघायचं.
हा, बर. हम्म हम्म.
तुम्ही किती वर्ष गाड्या बघताय?
आम्ही चार पाच वर्ष बघतोय, परंतु आत्ता ते पहिल्यांदाच इथे या राऊंडला आलेले आहेत बकासुर.
होय. तुम्ही बकासुर बघायला?
बकासुर बघायला आले.
हा
बकासुरचं नाव ऐकूनच बघायला आले.
होय, म्हणजे फक्त ऐक ऐकलेलं ना.
आणि सगळ्यात अतिमहत्वाचं गरीब माणसाचा बैल आहे, तरी हे महत्वाचं, त्याच्यावर खरंच देवाची कृपा आहे.
हा बर. आपण प्रेक्षकांच्यात काय काय भा भावना असतात ते बघूया. म्हणजे आपण सोशल मीडियात कमेंटद्वारे आपण बघतो की काय व्यत व्यक्त व्यक्त करतात, पण आज प्रत्यक्ष बघूया ह्यांच्या भावना काय आहेत. तुम्ही बकासूरला भेटाय
बकासूरचा विषय असा आहे की मूर्ती लहान कीर्ती महान आहे बैलाची त्या.
हम्म होय, म्हणून आला.
बघून समाधान वाटते बैलाला. हो.
मित्रांनो आपण रॅन्डमली आपण बघूया. तर बघाय आलेत इथं. कुठलं गाव तुमचं?
आमचं गाव शेडगेवाडी फाटा.
तुम्ही काय करता?
मी फार्मास्युटिकल कंपनीमध्ये जॉबला आहे.
वा, म्हणजे चांगलं एक उच्च शिक्षित आहात. तर का का बकासूरची एवढी क्रेज आहे तुम्हाला?
सर, मी जसा बकासुर पळतोय तेव्हापासून मी बकासूरचा खूप मोठा फॅन आहे आणि आमचे भाऊ आहेत, आम्ही स बकासूरलाच खास बघायसाठी आलेलो आहे.
का हा होय, कारण काय पण?
सर, बैलाचं बघायला गेलं तर अं, म्हणजे हाईट आणि ह्या गोष्टी बघायला गेलं तर खूप छोटा आहे, खूप छोटा आहे, पण पळ खूप छान आहे त्याचा, म्हणून एवढ्या लांब आम्ही बघायला आलोय बकासूरला.
हा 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 बरं. कंप कंपनीत वगैरे चर्चा होते का?
हो, ॲक्च्युली आमच्या घरातच सारखी चर्चा असते आणि तुमच्या पहिल्यांदा चॅनेलला thank you म्हणलं पाहिजे, कारण तुम्ही घरघरात सगळ्यांना ब म्हणजे घर घरात बसल्याप्रमाणे तुम्ही दाखवता, त्याबद्दल तुमचं पण आणि तुमच्या चॅनेलचं पण आभार मानलं पाहिजे.
हा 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 बंधू आलेत, काय सांगाल? पहिल्यांदाच आला बघा.
पहिल्यांदा खूप मस्त वाटलंय बकासूरला बघून.
हो होय. बरं, तुम्ही काय करता?
मग आमचं हॉटेल आहे शेडगेवाडीमध्ये.
कुठला? होय. का वेगळं पण एवढं का? म्हणजे तुम्ही सगळीकडे कुठं गेल नाही, पहिल्यांदा बकासुर बघाय आला ते म्हणतात, चर्चा होते, कारण काय असेल बैलाचं एवढं प्रसिद्ध?
ॲक्च्युली चंद्रहार पाटलांनी जे मैदान घेतलं होतं, कारण त्या मैदानामध्ये कमीत कमी दोन ते तीन लाख पब्लिक होतं.
हा
त्या पब्लिकमध्ये सदा मास्तर रेटरेकरांचा मैब्या आणि मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासुर, ह्या दोन बैलांनी त्यावेळी म्हणजे अ, भारताच्या पलीकडं, म्हणजे माझा एक मित्र परदेशात आहे, त्यालाही माहीत झालं होतं की ह्या गाड्या ह्या गाडीने एक नंबर केला आहे.
हम्म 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 कुठ कुठल्या देशात?
ॲक्च्युली तो दुबईला असतो.
बर, दुबई. आता म्हणून तर बकासुर म्हणजे आता आपला जिल्ह्यापुरता, महाराष्ट्रापुरता नाही मर्यादित, तो जगभरात
असं नाही, हां, तोही तोही बकासूरचा फॅन आहे खूप मोठा. हो हो हो.
जगभरात गेलेला आहे. वा, चालेल चालेल, शुभेच्छा.
Thank you sir.
नमस्कार.
नमस्ते, तुमची बाईट आम्ही बघत असतोय नेहमीच.
बर, thank you. बा बाईट बघते ते का बकासूरकडे का आला एवढं बघाय?
सर, एक गावठी बैल असून काय म्हणजे वेगळंपणच आहे सगळ्यात ह्या बैलाचं.
हा होय.
पूर्ण वेगळा बैल, याला आकार नाही, उकार नाही, काय नाही, पण पळ हा ह्याचा जर बघितला तुम्ही तर प्रत्येकाला आपला आपला असा वाटणारा हा बैल आहे.
हम्म.
सगळ्याच्या मनात.
कुठल्या कुठल्या गावचं तुम्ही?
मी नेरले, पेठ नेरले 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 चार किलोमीटर.
जवळच आहे. पहिल्यांदा आल्यामुळे आलाय.
आज पहिल्यांदा, आजपर्यंत आम्ही युट्यूबवर तुमच्या चॅनलच्या माध्यमातून शर्यती बघत असतो, नेहमी तुमची बाईट बघत असतो.
हा हा
तुम्ही प्रत्येकाच्या घरी जाऊन प्रत्येक बैलाचं हे घेत असता, बाईट घेत असता, कसा घडला किंवा जडण घडण किंवा काय, त्याच्यामुळे आम्हाला त्या बैलाबद्दल अतिशय आदर आणि कायम प्रेम राहणार त्या बैलाबद्दल आम्हाला.
बर. हा तुम्हाला काय एवढं एवढ्या वर्ष एवढं अं, पहिल्यांदा काय करता व्यवसाय वगैरे?
शेती.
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 कसं का जवळ एवढं का आवडतोय बकासुर एवढं बघाय तुम्ही मागाच्या नंतर पळत आहे.
अहो, त्याचं पळच तसं आहे. होय, त्याला बघितलं की बस समाधान.
समज मग तीच तेच बघितलं.
त्याला हुडकत आलोय सगळीकडे.
मित्रांनो, ही गर्दी पाहताय, कारण बैलगाड्यात सगळे बैल आहेत, सगळे नंदी आहेत, अं, पण एका बैलाच्या मागे का लोक एवढी गर्दी करतात, ती फक्त मला गर्दीतील मनातील भावना जाणून घ्यायच्या होते. हो का आता कारण बघाय आलाय. हा, का आलाय bakasur?
खास bakasur बघण्या मैदान बघण्यासाठी आलोय.
कारण काय एवढं का प्रेम bakasur? बाकी बैल आहेत की.
bakasur बी आहे तसा, त्या मापानंच आहे म्हणून आलो बघा. मी ट्रक ड्रायव्हर आहे, गाडी थांबवून आलो इकडे बघायला.
होय, पण बाकी बैल ना इकडंच का का आलाय तुम्ही?
bakasur पण नाव केलेलं आहे तसं, म्हणून बघण्यासाठी आलो.
होय, बर, तुम्ही काय सांगाल? तुम्ही कुठल्या गावचा आहे?
आम्ही आयतोड बुद्रुक.
होय, का बघायला?
काय त्यांना आता महाराष्ट्रभर भारतभर नाव झाले सगळं बकासूरचं, म्हणून बघण्यासाठी खास आलो इकडे आम्ही.
म्हणून आलाय होय. होय, बर, मग कसं काय बाकी बैल आहेत की का नाही?
होय. नाही तरी पण जरा नावाजलेला बैल आहे, पळतोय चा चांगला.
हा,
गाडी गटात पण गाडी सुट्टी निघालेली, त्यामुळं.
होय, बाकी बैल का बघायला गेला नाही? बकासूरकडं का गर्दी काय वाट?
bakasur सगळ्यात जास्त फास्ट पळतोय आणि सगळ्यात अट्रॅक्टिव्ह बैल आहे आणि त्याची शैली फार चांगली आहे बकासूरची.
हम्म, हम्म,
अग्रेसिव्ह दिसत नाही जास्त तो.
हम्म. बर, तुम्ही काय करता?
मी एम पी एस सी करतो, मी मिरजचा असतो, पण बाकीच्या नादापेक्षा मला बकासूरचा नाद फार जास्त आहे चांगला.
हा, बर, एम पी एस सी करता, मग तिकडं स्पर्धा परीक्षा तर चर्चा होती का मित्रांची बैलगाड्यातले?
शंभर टक्के लॅबमध्ये आता सगळेजण तेच बघत बसले bakasur.
<laughs> आज
काल तिरुपतीला गेलो होतो, काल मैदान बघण्यासाठी खास तिकडनं इकडे आलो डायरेक्ट तिरुपतीवरून.
होय होय, bakasur बघा.
हो हो.
ठीक आहे, काय सांगाल तुम्ही bakasur काय एवढं प्रेम भेटत?
bakasur म्हणजे पब्लिकचं प्रेमच त्याच्यावर आहे तेवढं की माणसं बघितली तुम्ही बाकीची तिकडं मैदान सोडून इकडं बघा येते.
हम्म. हा. काय एवढं का प्रेम भेटतंय पण बाकी बी बैल आहेत की?
तर प्रेक्षकांचा कसा बैल गरीब मालिक म्हणजे त्याचा असं कुठला मोठेपणा नाही आणि बैल पळतोच टॉप लेवलचा, त्यामुळे असे प्रेक्ष माणसांचा आपला बैल असल्यावर माणसांनी वाटतंय.
हम्म. हम्म. बर, मित्रांनो, खूप अ, लोकांच्या प्रतिक्रिया आल्या. तुम्ही बघताय bakasur बी बघताय, खूप लोकांच्या प्रतिक्रिया आल्या. इथं बकासूरचा अजून सगळ्या गोष्टी चालू आहेत, गर्दी वाढतच राहील. तुम्ही bakasur बघू शकता, bakasur शांत पद्धतीनं राहतोय, त्याला त्याची सवय झालेली आहे. पण अ, माझी विनंती राहील सगळ्यांना, bakasur बघताय, बकासूरवर प्रेम करताय, सगळ्या गोष्टी आहेत, पण काय होतं कधी कधी पाळण्याच्या भानात बकासूरला बी एक थोडं रिलॅक्स राहावं लागतं, त्याला पुढचं पाळायचं असतं. आपलं प्रेम आहे, प्रेम अ, आहे, सगळं स- गोष्टी आपण समजू शकतो, पण त्यालाही थोडं ते पळण्याच्या निमित्तानं त्याला एक फ्री हँड दिला पाहिजे. जास्त गर्दी केल्यामुळे बैलाला थोडा हे होतं. आणि जसं बकासूरवर प्रेम करतात तसं बाकी बैलांवर प्रेम करा, कारण ही बैलगाड्याची शर्यतच अशी आहे. तर काय काय गोष्टी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला की बकासूरचे चाहते एवढे का आहेत. धन्यवाद.